पोलीस स्टेशन आर्णी परिसरात अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगून असलेल्या एकास ताब्यात घेऊन केले अग्निशस्त्र जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकाला गोपनीय बातमीदाराकडून खात्रीलायक बातमी मिळाली की अयाजुद्दीन काझी नावाचा व्यक्ती दखलपात्र गुन्हा करण्याच्या उद्देशाने आर्णी शहरात देशी बनावटीची पिस्तल घेऊन फिरत आहे. अशा विश्वसनीय माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकाने तात्काळ आर्णीकरिता रवाना होऊन आर्णी येथे पोहोचून प्राप्त माहितीची खातरजमा करण्याकरिता अधिक माहिती प्राप्त केली असता माहितीप्रमाणे संशयित हा आर्णी येथील नागपूर तुळजापूर रोडवर भरणाऱ्या बैल बाजाराजवळ उभा असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता माहितीप्रमाणे संशयित आढळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव अयाजुद्दीन काझी शमशुद्दीन काझी, वय वीस वर्ष, राहणार काळी दौलत खान, तालुका महागाव असे सांगितल्याने त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या अंगावरील जीन्स पॅन्टच्या डाव्या बाजूला खोसून असलेली एक देशी बनावटीची पिस्टल मिळून आली. पिस्टलची पाहणी केली असता तिथे मॅगझिनमध्ये दोन जिवंत काडतूस आढळून आले. यावरून सदरची पिस्टल व काडतूस असा बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल आरोपी अयाजुद्दीन काझी शमशुद्दीन काझी, वय वीस वर्ष, राहणार काळी दौलत खान याच्याकडून जप्त करून आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन आर्णी येथे भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे कारवाई नोंद करून पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन आर्णी यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ डॉक्टर श्री पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप, श्री आधारसिंग सोनोने, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वनारे, पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, पोलीस अंमलदार योगेश गटलेवार, प्रशांत हेडाऊ, विनोद राठोड, बबलू चव्हाण, मिथुन जाधव, किशोर झेंडेकर, अमित झेंडेकर, आकाश सहारे, चालक पोलीस हवालदार योगेश टेकाम, जितेंद्र चौधरी, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.